शोषित वंचित समाजाची बाजू घेणं किंवा त्या कम्युनिटीतल्या माणसानं पुढे येऊन बोलणं, बालवाडीतलेच आहोत ना आम्ही. आमदार, खासदार, मुख्यमंत्री हे आम्ही कधी होतच नाही ना. मग अभिमन्यू पवाराला बीड जिल्ह्यामधल्या एका प्रकरणाबद्दल न्याय द्यावा असं वाटतो. त्यांचं स्वागत आहे की एका हत्येच्या विरोधात ते तिथं जात आहेत, पण त्यांना लातूर शहरापासून 20 किलोमीटर अंतरावर टाकळी म्हणून गाव आहे, तिथल्या प्रकरणामध्ये जावंसं वाटत नाही. आरक्षणाच्या आंदोलनाच्या वेळी जी परिस्थिती होती त्याच्यापेक्षा 10 पट स्फोटक परिस्थिती बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा या जिल्ह्यामध्ये आहे, जालना जिल्हा, परभणी जिल्ह्यामध्ये आहे. ही जी काही सामाजिक तेढ निर्माण होते याच्याकडं लोकांनी व्यक्त झालं पाहिजे, लोकप्रतिनिधींनी व्यक्त झालं पाहिजे आणि हे वातावरण कुठंतरी सुरळीत चालू केलं पाहिजे, ही भावना माझी आहे.
हाके सर, सत्तेतच असलेले सुरेश धस हे राजीनाम्याची मागणी करतात धनंजय मुंडे यांची, कसं पाहता तुम्ही याच्याकडे? म्हणजे भाजपचेच ते आमदार आहेत.
ते मुख्यमंत्र्यावरतीच ते प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. याचा अर्थ असा होतो की धस मुख्यमंत्र्यावरती विश्वास करत नाही. याचा अर्थ असा होतो की गृह विभागावरती धस विश्वास करत नाहीत. अजितदादा पवारांवरती धस विश्वास करत नाहीत, एवढा अर्थ होतो, मला जेवढा कळतोय तेवढा.
आनंदराज आंबेडकर म्हणतात की बीड जिल्ह्यामध्ये दोन जातीमध्ये तणाव, संघर्ष निर्माण होऊ शकतो, वादळाची परिस्थिती तिथे निर्माण होऊ शकते, मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालावं. तुम्ही या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहात का?
मुख्यमंत्र्यांशी मी मीडियाद्वारे आता बोलतोयच, पण मुख्यमंत्र्यांनी जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वेळ दिला तर मी जाऊन भेटेन आणि त्यांना सांगेन की बाबा आम्ही तुमच्यावर प्रचंड विश्वास ठेवलेला आहे निवडणुकीच्या अगोदर, आता ते राजकीय वळण नाही द्यायचं मला, प्रचंड विश्वास आम्ही तुमच्यावर ठेवलेला आजही आहे, पण तुम्ही ही परिस्थिती निवडली पाहिजे, यासाठी पुढे आलं पाहिजे, बोललं पाहिजे.
हाके साहेब, आरोप असा पण होतोय, ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी राज्यभर आंदोलन केलं, त्यानंतर आता सुरेश धस ज्या पद्धतीने भूमिका मांडतायत देशमुखच्या या सगळ्या प्रकरणामध्ये, त्यामुळे कुठेतरी मनोज जरांगे पाटलांना डॅमेज करण्यासाठी अशा पद्धतीने धस यांना उभं केल्याचं सुद्धा चर्चा आहे.
नाही, चर्चा आहे, मलाही तसंच वाटतं, पण प्रश्न असा आहे की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं भांडवल करून यांनी पुढे यायला नको होतं. फिल्मी डायलॉगबाजी जी चालू आहे आणि त्या घटनेमधलं जे गांभीर्य आहे ते धस यांच्या डायलॉगबाजीतून, ॲक्टिंगमधून मला वाटतंय त्याचं गांभीर्य कमी होतंय. टाळ्या शिट्ट्या वाजवल्या जातात श्रद्धांजलीच्या सभेमध्ये, आक्रोश सभेमध्ये, आणि कुणाला तरी टार्गेट केलं जातं. हे जे काय आहे राजकारण, हा मला वाटतंय मी वारंवार बोलतोय, पॉलिटिकल स्कोअर सेट करण्याचा प्रयत्न आहे कोणाचा? सुरेश धसांचा. त्यामुळे ते उद्या मनोज जरांगेंच्या बाबतीतही तसंच होऊ शकतं.
तुम्ही बालवाडीत आहात, पहिलीत असं ते म्हणतात सुरेश धस यांच्याबद्दल, तुमच्याबद्दल.
कुणाबद्दल? हो, आम्ही बालवाडीतच आहोत ना, आम्ही बालवाडीतलेच आहोत. कारण आम्ही हे बघा, शोषित वंचित समाजाची बाजू घेणं किंवा त्या कम्युनिटीतल्या माणसानं पुढे येऊन बोलणं, बालवाडीतलेच आहोत ना आम्ही. आमदार, खासदार, मुख्यमंत्री हे आम्ही कधी होतच नाही ना, त्यामुळे आम्ही बालवाडीतलेच आहोत. ते त्यांचा अनुभव किती मोठा, इंटरनॅशनल लेवलचा अनुभव आहे त्यांचा, त्यामुळे त्यात काही विषयच नाही.
नाही, जसं मराठा समाजाने कोपर्डीनंतर आणि देशमुखांच्या मोर्चे काढले आहेत की लाखोने, आता लातूरात ऑनर किलिंग झाले धनगर समाजाच्या युवकाचं, तुमची काय भूमिका आहे? तुम्ही ओबीसी नेते आहात, तुम्ही मोर्चे काढणार आहात, तसेच जातीय मोर्चे, मग त्यांच्यात तुमच्यात काय?
आम्ही आतापर्यंत 6 आरोपींना अटक करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत. पण त्यांना कुठली कलमं लावली जाणार आहे, त्यांना शिक्षा होणार आहे का ते सुटणार आहे, कारण त्याच आरोपीचा फोटो अभिमन्यू पवार यांच्याबरोबर आहे. त्यामुळे हेच अभिमन्यू पवार लातूर जिल्ह्यातनं बीडला जातात आणि म्हणतात आम्ही कोपर्डी 2 करू, म्हणजे कोपर्डीप्रमाणे मोर्चे निघतील. मग अभिमन्यू पवाराला बीड जिल्ह्यामधल्या एका प्रकरणाबद्दल न्याय द्यावा असं वाटतो. त्यांचं स्वागत आहे की एका हत्येच्या विरोधात ते तिथं जात आहेत, पण त्यांना लातूर शहरापासून 20 किलोमीटर अंतरावर टाकळी म्हणून गाव आहे, तिथल्या प्रकरणामध्ये जावंसं वाटत नाही. यामधून तुम्हीच बोध घ्यावा म्हणून मी अभिमन्यू पवारचं नाव घेतोय.
बरं, आता ते मासाजोगला आंदोलन सुरू आहे, टाकीवर चढले देशमुख कुटुंब आणि खालून मनोज जरांगे त्यांना आवाहन करतात खाली येण्याचं. तर हे सगळे आंदोलन सुरू आहे, तुम्ही आंदोलन लोकशाही मार्गाने मान्य आहे, तुम्ही कसं बघता की टीका करता की समर्थन करता?
नाही, हे बघा, टीका आणि समर्थनाचा पण प्रश्न येत नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, गृह विभागानं, अजून कोण काय असतील जबाबदार पर्सन, त्या लोकांनी पुढे आलं पाहिजे आणि हे वातावरण लवकरात लवकर त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला पाहिजे आणि महाराष्ट्रातलं टोटल वातावरण त्यांनी सुरळीत केलं पाहिजे. मी कोण आहे? मी आंदोलक आहे, मी माझी भूमिका मांडतोय. मग माझा जेवढा इन्फ्लुएन्स आहे तेवढाच त्याचा रिझल्ट भेटेल. पण जी जबाबदार माणसं आहेत, अन्सरेबल आहेत, उत्तरदायित्व ज्यांच्या खांद्यावर आहे, त्या माणसांना गप्प बसून कसं चालेल?
तर पवार म्हटलं की हे सगळं वातावरण निवडायला एकटे मुख्यमंत्री जबाबदार नाहीत, आपणही सगळ्यांनी केलं पाहिजे. पण आता ज्या पद्धतीने हॉस्टेलवरील मुलांना टार्गेट केलं जातं, एकटं पाडलं जातं जातीच्या मुद्द्यावरनं, त्यावर काय भूमिका?
यावर हीच भूमिका आहे की ह्या सगळ्या लोकांनी पुढे आलं पाहिजे. आणि राजकारणाच्या बाहेर कोण व्यक्ती आहेत की नाही या महाराष्ट्रामध्ये, त्या माणसांनी खरं तर पुढे यायला पाहिजे. जर चला राजकारणी बोलायला लागला की त्याची लगेच पक्ष शोधला जातो, त्याचं मग मागचं पुढचं शोधलं जातं. पण दुसरे कोण माणसं आहेत की नाही, सामाजिक क्षेत्रात काम करणारी माणसं आहेत की नाही, ती पुढे येणार आहेत की नाही? आणि बीड जिल्ह्यामधली परिस्थिती दिसते तेवढी सोपी नाही. मी त्या बीड जिल्ह्यामध्ये फिरतोय, लातूर जिल्ह्यामध्ये फिरतोय, धाराशिव जिल्ह्यामध्ये फिरतोय. लोकांचं आडनावं बघून, म्हणजे आरक्षणाच्या आंदोलनाच्या वेळी जी परिस्थिती होती त्याच्यापेक्षा 10 पट स्फोटक परिस्थिती बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा या जिल्ह्यामध्ये आहे, जालना जिल्हा, परभणी जिल्ह्यामध्ये आहे.
प्रत्येकाकडे त्या जात भावनेतून पाहिलं जात आहे.
कोण जबाबदार याला?
याला इथली व्यवस्था जबाबदार आहे, जे आन्सरेबल आहे, ज्यांच्या खांद्यावर उत्तरदायित्व आहे, त्या माणसांनी पुढे येऊन लवकरात लवकर या परिस्थितीचं निराकरण केलं पाहिजे.
लातूर प्रकरणात अभिमन्यू पवारचं नाव घेत आहेत, बीड प्रकरणात धनंजय मुंडेंचं नाव येत आहे, सरकारमधलेच दोन आमदार एक मंत्री आहे, कुठेतरी गृहमंत्र्याचं अपयश असं वाटत नाही?
नाही, पण त्यांनी मला अभिमन्यू पवार असतील किंवा धस असतील किंवा अजून कोण असतील सत्तेतले आमदार, सत्तेतल्या लोकांवर या सगळ्या मंडळींचा विश्वास नाही का? ते कुणाच्या विरुद्ध प्रश्न धस उपस्थित करतायत? मुख्यमंत्र्यांच्या विरोधात ना. मग मुख्यमंत्र्यांनी बोललं पाहिजे ना. स्वपक्षीय आमदार ज्यावेळी स्वपक्षातल्या मुख्यमंत्र्यावर टीका करतो, किती मोठी गंभीर गोष्ट आहे. विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी धस साहेब पार पडतात, शुभेच्छा आहेत त्यांना माझ्या, पण त्या परिस्थितीचं गांभीर्य घालू नका.
नाही नाही, तुमचं काय मत आहे? गृहमंत्र्याचं अपयश नाही का हे सगळं चाललंय ते?
गृहमंत्री.
प्रश्नच नाही. मी काय म्हणतोय मगापासून की यांनी पुढे आलं पाहिजे आणि ही परिस्थिती सांभाळली पाहिजे.
कारण भाजपचा स्वार्थ आहे याच्यात, मराठा ओबीसी झाल्यामुळे त्यांना इलेक्शन फायदा झाला, आताही तेच होतंय.
यात कुणीही, यामध्ये राजकारण कुणीही करू नये, यामध्ये राजकारण कुणीही करू नये. आता कुठल्याही निवडणूक, माझी त्यांना विनंती आहे बाबांनो, आता कुठल्याही निवडणुका नाहीत, तुम्ही वास्तव आणि फॅक्टवरती काम करा. आरोपीला आरोपी म्हणा आणि ही जी काही सामाजिक परिस्थिती निर्माण झाली याच्यावरती तोडगा काढा.